बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या Raigad Yashobhumi News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. देवेंद्र अनंत पाटील म्हणजेच आपले देवाभाऊ, पनवेल तालुक्यातील देवळोली ग्रामपंचायतीचे उपसरपंच, याशिवाय कृषी उत्पन्न बाजार समिती पनवेलचे संचालक, शेतकरी कामगार पक्षाचे ते युवा नेते असून त्यांच्याकडे शेकापच्या पुरोगामी युवक संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी आहे. देवाभाऊंकडे मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे राष्ट्रीय उपाध्यक्षपदी आहे. परिसरात प्रसिद्ध असणाऱ्या देवेंद्र पाटील यांच्याकडे गणेश चतुर्थी दिनी गणरायाची स्थापना होते. दशमीचा राजा म्हणून हा गणराय सर्वत्र प्रसिद्ध आहे. भक्तांच्या मनातील इच्छा पूर्ण करत असल्याने गणरायाच्या दर्शनासाठी देवाभाऊंच्या घरी लोकांची रीघ लागते. या लोकांचे स्वागतही तितक्याच आत्मीयतेने देवाभाऊंचा परिवार करतो. देवाभाऊंच्या मातोश्री रुपाली अनंत पाटील उर्फ कल्पना पाटील, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ भारतीताई पाटील या येणाऱ्या सर्व लोकांची उठबस, चहापाणी, नाश्ता, जेवण करत असतात. देवाभाऊंनी गणरायाची निमंत्रण पत्रिका छापले. त्या पत्रिकेत त्यांनी आपल्या स्वर्गीय वडिलांचा अभिमानाने गौरव केलाय. आमचे वडील पोलीस पाटील स्वर्गीय अनंत नारायण पाटील साहेब परिवारातर्फे आपणास आग्रहाचे निमंत्रण देत आहोत, असा उल्लेख या पत्रिकेत दिसतो. त्यावरून देवाभाऊंची पितृमातृभक्ती दिसून येते. पाटील परिवाराचा दशमीचा राजा म्हणून हा गणपती प्रसिद्ध आहे. देवाभाऊंची मुलेही गणपती उत्सवात हिरहिरीने भाग घेतात. गंधर्व व गार्गी या चिंटुकल्या मुलांनी आपल्या चिमुकल्या गणपतीची स्थापनाही केले. या मुलांना गणेश भक्तीची लहानपणापासून आवड असल्याचे यातून दिसते. 7 दिवसानंतर देवाभाऊंच्या गणरायाचे भावपूर्ण वातावरण विसर्जन झाले. त्याआधी त्यांच्या घरी गणरायाची शास्त्रोक्त पद्धतीने उत्तरपूजा झाली. नंतर सर्व गावाने एकत्रितरित्या गणरायाचे विसर्जन केले. देवाभाऊंचे वडील माजी पोलीस पाटील स्वर्गीय अनंत नारायण पाटील यांनी जो परमेश्वर भक्तीचा, लोकसेवेचा पायंडा घालून दिलाय, त्याचेच अनुकरण त्यांचे पुत्र देवाभाऊ अर्थातच आपले देवेंद्र अनंत पाटील आणि त्यांचा परिवार करीत आहे, असे म्हटल्यास वावगे ठरू नये. देवाशेठ, आपल्या घरी गणपती उत्सव अत्यंत आनंदात आपण साजरा करता, काय भावना व्यक्त कराल याबाबत?
भावना तर अतिशय उत्साहाच्या आहेत, परंतु सर्वप्रथम मी सर्व गणेश भक्तांना या गणेशोत्सवाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व गणेश भक्तांना उदंड निरोगी आयुष्य लाभू दे, सुख समृद्धी भरभराट. सर्व गणेश भक्तांच्या ज्या ज्या मनोकामना आज त्यांनी गेल्या या दशमीपर्यंत त्यांनी ज्या या देवासमोर त्यांनी प्रार्थना केलेली आहे, त्या सर्व गणेश भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होवो अशी मी शुभेच्छा देतो. आणि हा खरोखर एक अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा सण आहे. याच्यामध्ये सर्व कुटुंब हे एकत्र येतं आणि सर्व गणेशोत्सव चांगल्या पद्धतीने भक्तिभावाने साजरा करतात.
वडील आपले सामाजिक कार्यात आणि धार्मिक.
भावपूर्ण उत्तर देतो की माझे वडील हे गावचे पोलीस पाटील होते ते आणि पोलीस पाटील संघटनेवर महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष होते. त्यांनी जी परंपरा गावामध्ये ठेवले, ज्या ज्या त्यांनी जे उपक्रम या गावामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला ते उपक्रम, ती परंपरा, प्रथा परंपरा मी माझ्या परीने जेवढं शक्य होईल तेवढं मी वारसा त्यांचा जो आहे, विचारांचा वारसा आहे आणि जो भक्तिभावाचा वारसा आहे, गणेशाच्या आगमनाचा जो वारसा आहे, हा वारसा मी अखंडपणे ठेवत राहण्यासाठी मी 100% प्रयत्न करेन.
आई वडिलांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. ह्या संपूर्ण समाजाला काय आवाहन कराल गणपतीप्रती?
मी गणपतीप्रती संपूर्ण समाजांना आवाहन करेल की कुठलाही कार्य आपण हाती घेतल्यानंतर पहिले जशी गणेशाची पूजा केल्यानंतरच आपल्या कार्याची सुरुवात होते, तसं आपल्या जीवनामध्ये आई वडील हे सुद्धा त्याच प्रतिमेचे आहेत, त्यांच्यासुद्धा आशीर्वाद घेतल्याशिवाय आपल्या दिवसाची सुरुवात होऊ नये असं मला सर्व गणेश भक्तांना सांगावं.
या वर्षाचं कशा प्रकारचं नियोजन राहिलं, आपण कशा प्रकारचं या ठिकाणी सेवाभाव दर्शवला?
या ठिकाणी जवळ गावात तालुक्यातले पहिल्या आम्ही आभारी आहोत देवेंद्र पाटील यांच्यातर्फे. त्यांचे गणपतीचा उत्सव एकदम आनंदाने उत्साहाने साजरा करतो आम्ही. पहिल्या दिवसापासून तर दशमीपर्यंत त्यांचा गणपती उत्सव असतो. हा चांगल्या प्रकारे आम्ही भजन हे कार्य सगळं चालू असतं इथं आणि अन्नदान पण असतं इथं दहाव्याच्या दिवशी. हे चांगलं कार्य उपक्रम करतात.
पाटील परिवार हा प्रथमपासून सामाजिक कार्य असेल, गावची जबाबदारी असेल, या पार पाडत आलेला आहे. कशा प्रकारचं गणेशाकडे या पाटील परिवारासाठी मागणं मागणं?
एकदम चांगल्या प्रकारे गावाचं पण सहकार्य चांगलं आहे. पाटील कुटुंबाचं आमच्या गावात त्यांचं लक्ष आहे. ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन सहकार्य आहे आणि संचालक पण आहे आणि आपले ग्रामपंचायत सदस्यसुद्धा आहे, उपसरपंच आहेत. त्यांच्या गावाकडे भरपूर लक्ष आहे आणि आमच्या गावामध्ये भरपूर त्यांनी कामंसुद्धा केलेले आहेत. पाण्याची टाकी आणलेले, आता फिल्टरसुद्धा आणलेला आहे आमचा गव्हर्नमेंटच्या ती लोकनिधीमधून आलेला आहे. अशी चांगली कामं त्यांनी केलेली आहेत.
Raigad Yashobhumi news, Pravin कोळआपटेसह राम बोरिले, पनवेल.